नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आपण समोर बघू शकता मऊ असा लुसलुशीत डोसा, तो सुद्धा अगदी गव्हाच्या पिठाचा. अरे वा, पिवळा डोसा आणि गव्हाच्या पिठाचा अनेकांना प्रश्न पडला असेल, पण हो, हा गव्हाच्या पिठाचा डोसा तो पण झटपट होणार. इथे मी गव्हाचे पीठ घेतले, मोठ्या 2 वाटी भरून मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. थोडंसं जिरं घेतले अर्धा चमचा, 2 मिरच्या मी एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घ्यायची थोडीशी. नंतर आपण इथे 1 चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरते मीठ आणि 2 चमचे आपण तेल घेतलेलं आहे. अगदी झटपट होणारा गव्हाचे पीठ आपल्या घरामध्ये असतं आणि बाकीचं साहित्यही असतं. तर चला तर पाहूया आपण हे कसे तयार करतोय ते. सुरुवातीला मी गव्हाचे पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आपल्याला. कोणतीही पूर्वतयारी नाही, कोणतंही आंबवणं नाही किंवा कुठल्याही प्रकारे अगोदर डाळ भिजत घालायचे हे कोणतेही टेन्शन न घेता अगदी झटपट होणारा मुलांसाठी टिफिनसाठी किंवा मोठ्यांना सुद्धा नाश्त्यासाठी आपण नक्कीच ही रेसिपी करू शकता. नंतर आपण याच्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेऊया. एक अर्धा एक चमचा आपण जिरं घालू शकतो, आवडीनुसार कमी जास्त करायचं. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची, आपण हिरवी मिरची मात्र एकदम मी खूप बारीक चिरून घेतलेली आहे. आपण बघाल इथे मी साधी मिरची घेतली, लवंगी मिरचीचा वापर नाही केलेला आहे. नंतर आपण इथे हळद घालून घेतलेली आहे, चवीपुरती मीठ घालून घेऊया आणि साहित्य आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आता सगळं साहित्य आपण एकत्र मिक्स करणार आणि नंतर मग डायरेक्ट डोसे करायला घेणार. म्हणजे अगदी सोपी पद्धत आणि सोपी रेसिपी. थोडंसं पाणी मी ते घातलं आणि आता मी मिक्स करून घेते. पाण्याचा वापर मात्र आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, एकदाच पाणी घालू नका, तर ते पूर्णपणे पातळ होईल. नवशिक्यांसाठी म्हणजे ज्यांना अगदी काही येत नाही जेवण करता किंवा बॅचलर्स आहेत त्यांना करण्यासाठी एक उत्तम रेसिपी आहे. म्हणजे तुम्ही अगदी हॉस्टेलमध्ये राहत असाल किंवा कुठे रूम घेऊन राहत असाल तर चपाती न करता चपाती लाटण्याचं टेन्शन असेल तर ह्या अशा प्रकारे तुम्ही डोसा जर केला तर तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण बघू शकता आपण पाणी घालून ते हळूहळू पाणी आपण वापर करून आपलं पातळ झालेलं आपण व्यवस्थित जेवढं घट्ट आणि पातळ पाहिजे आपण बघाल इथे डोसा एवढा आपण पातळ करून घेतलेलं आहे ते पीठ. नंतर एकीकडे मी बघाल आता आपण पळीच्या सण तुम्हाला मी दाखवत आहे किती पातळ केलेलं आहे ते. आता एकीकडे मी डोशाचा तवा ठेवलेला आहे. सुरुवातीला अगदी थोडंसं आपण इथे तेल लावून घेणार आहोत. तेलाचा आपण जास्तही वापर नाही इथे केलेला आहे.
आपण थोडंसं पीठ घेणार आहोत त्याच्यामध्ये. तव्यावरती आपण एक पळी पीठ घातलेले, नंतर अजून एक पळी आपण घालून अगदी सहजतेने तो डोसा आपण करू शकतो. जास्त मोठेही नाही करणार आहोत आपण इथे, अगदी मीडियम आकारामध्ये आपण हे डोसे करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हीच विचार करा, अगदी सहजतेने झालेला हा डोसाचा प्रकार आहे. चटणीसोबत नाश्त्याला खरंच खूप मस्त लागतो. अगदीच अचानक काय नाश्ता करायचा तर ही रेसिपी अगदी छान आहे. वरून आपण बघाल पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आपण ते उलट म्हणजे पलटून घेणार आहोत. दुसरी बाजू पण आपण शिजवून घ्यायची आहे. एक साधारण 2-3 मिनिटांमध्येच ती बाजू आपली पलटून घ्यायची आहे आपल्याला. मित्रमैत्रिणी, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते तुम्हाला कमेंट्समध्ये सुद्धा नक्की सांगा. बघायला पण आपला डोसा तयार झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊया. आणखीन एक डोसा तुम्हाला मी इथे दाखवते. तो सुद्धा आपण आता व्यवस्थित पळीच्या साहाय्याने पीठ ते पसरवणार आहोत. मस्त असा आपला डोसा आता एक साधारण 2-3 मिनिटं झाल्यानंतर वरची बाजू जेव्हा ड्राय होते तेव्हा आपण तो पलटून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मात्र एकदम फास्ट नाही तर मीडियम फ्लेम ठेवा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आपण बघू शकता अगदी मऊसूत असा हा gavhachya pithacha dosa किती मस्त झालेला आहे तो. नक्की नाही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हालाही कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. मुलांना टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट होणारा पदार्थ आहे म्हणजे डोसा आहे, तो नक्की एकदा ट्राय करा. आणि चॅनल ते नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच या चॅनलला, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद हा व्हिडिओ बघितला.